Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरसेवक शाम आप्पा नळकांडे यांनी सर्वसाधारण सभेत पाच वर्षांचा विकास कामांचा आढावा केला सादर. प्रभागात वीज, पाणी, ड्रेनेज, रस्त्यांच्या विकास कामांचे प्रश्न मार्गी लागल्याबाबत प्रशासनाचे मानले आभार. आज बुधवारी अहमदनगर महानगरपालिकेमध्ये मनपाची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक शाम आप्पा नळकांडे यांनी आपल्या प्रभागातील विविध विकास कामांचे प्रश्न मार्गी लागल्याबाबत मनपा प्रशासनाचे आभार मानत पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा सादर करत सर्व प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांचे विशेष आभार मानले. पाहुयात नेमकं काय म्हणाले.
लोकांना या ठिकाणी पाच वर्षे पूर्ण होत आहेत. महापौरताई, याच पाच वर्षापूर्वी प्रभागातील नागरिकांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि या सभागृहात नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी माझे सर्व प्रभाग क्रमांक आठचे नागरिक यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी मला सर्व सन्मान्य नगरसेवकांनी, माझा पहिला टर्म आहे, पण मला प्रत्येक सभा सन्मान्य नगरसेवकांनी खूप साथ दिली. तत्कालीन महापौर बाबासाहेब वाकळे यांनी सुद्धा मला प्रत्येक वेळेस बोलण्याची संधी दिली. मी त्यांचे सुद्धा या ठिकाणी खूप आभार मानतो. महापौरताई, मी या महासभेमध्ये सर्वप्रथम एक प्रश्न मांडला होता की आपल्या महानगरपालिकेचा जेसीबी आहे का? मला त्या टायमाला उत्तर मिळालं नाही. पण आज ह्या पाच वर्षाच्या कालखंडात आयुक्त साहेब तुम्ही आल्यापासून सांगतो की या महानगरपालिकेत दोन जेसीबी, दोन पॉकलेन, चार टिप्पर, दोन कॉन्ट्रॅक्टर आणि जवळजवळ साठ ते सत्तर कचरा गाड्या आपल्या या ठिकाणी महानगरपालिकेला उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो की यापूर्वी काही एक सुविधा महानगरपालिकेची फक्त आपण खाजगी मार्फत करत होतो. आज आपल्याला स्वतःच्या महानगरपालिकेचे जवळजवळ शंभर ते सव्वाशे वाहनं या ठिकाणी उपलब्ध झालेत. मी सर्वांच्या याबद्दल अभिनंदन करतो. आणि महापौरताई, खऱ्या अर्थाने अडीच वर्षापूर्वी कोविडच्या लाटेमध्ये आपण त्या ठिकाणी महापौर पदाची सूत्र घेतली आणि माझ्या प्रभागाचा असेल संपूर्ण तुम्ही सर्वांना समान न्याय दिला निधी देण्याबाबत. आमच्या आता मनोज भाऊ म्हणलेत आणि शेठ तुमच्यावर कधीच अन्याय होणार नाही. तुमच्यावर प्रेम करणारी जनता एवढी आहे की तुम्ही उद्घाटनाला नाही गेले तरी तुम्ही उद्घाटनामध्ये असता. असो या ठिकाणी भाऊ नाही नाही एकच मिनिट ऐका ना, मी कोणाच्याच मध्ये बोललो नाहीये.
वळून जंगलातून वळून. मग माझी काय विनंती होती माहिती? एक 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 एकच विनंती फक्त, एक एक नाही, मी मध्ये नाही, मध्ये नाही, ऐका ना, माझी विनंती काय माहिती का?
प्लीज प्लीज ऐका ना, प्लीज मी मी कोणाच्या मध्ये बोललो नाहीये.
ऐका ना, माझं म्हणणं काय आहे की तुम्ही शेवटचा कार्यक्रम नका घेऊ आता.
प्लीज मला बोलू ताई, ऐका ना ताई, मी मी पहिल्याच बोललो होतो, मला सभागृहामध्ये मला बोलू नका. मी कोणाच्या मध्ये बोललो का नाही?
ऐका ना, बर तुम्हीच बोला.
तुम्ही नगर शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी कचरा गाडी जाण्याची, पहिले कचरा गाडी जात नव्हती, आता प्रत्येक दारात, प्रत्येकाच्या दारासमोर कचरा गाडी रोज उभी राहते. या ठिकाणी पहिले लाईटचा प्रश्न होता. आयुक्त साहेब तुम्ही या ठिकाणी उपायुक्त म्हणून राहिलेले, एका बल्बसाठी किती भांडावं लागलं, पण तुम्ही आल्यानंतर त्या ठिकाणी महापौरताई तुमच्या माध्यमातून प्रत्येक खांबावर स्ट्रीट लाईट, आता जेवढे मी पोल आहेत जवळजवळ माझ्या अंदाजे बत्तीस ते पस्तीस हजार लाईटी या ठिकाणी नगर शहरात लागल्या गेल्या आणि त्या लक्ष प्रकाशामध्ये आपला नगरकर संध्याकाळी बिंदास बाहेर पडू शकतो. मी या सभागृहात संपत हो, या सभागृहात पहिल्यांदा आल्यानंतर मी उभं राहिल्यावर तुम्ही म्हणायचे शंभर टक्के पाणी प्रश्न. मी पंधरा दिवस कल्याण रोडचा पाणी प्रश्न, पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणी येत नव्हतं. महापौर तुमच्या माध्यमातून असेल, गाडकर साहेब असतील, माननीय जल अभियंता निकम साहेब असतील, यांनी वेळोवेळी मिटिंग घेऊन आजी साहेबांच्या कॅबिनला असेल, महापौर कॅबिनला असेल, या आजी साहेबांच्या मिटिंगला कॅबिनला झाली आणि त्यांनी आमच्या कल्याण रोडचा पाणी प्रश्न हा अखेर दोन ते तीन दिवसात आणलाय. मी माझ्या कल्याण रोडच्या वतीने, प्रभाग क्रमांक आठच्या वतीने या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की आम्ही आमचे प्रश्न मांडत नव्हतो, आम्ही जनतेचे प्रश्न मांडतो. कारण त्या टायमाला न कळत कळत शब्द शंभर टक्के आमच्याकडून काही चुकीचे गेले असतील, पण निकम साहेब तुम्हाला सुद्धा कल्याण रोडचा पाणी प्रश्न प्रामुख्याने माहित होता, तुमची सुद्धा मानसिकता होती. आता कल्याण रोडचा पाणी पुरवठा तीन दिवसात आलेला असेल, पण आमच्या अजून एक, कारण इच्छा माणसाची कधी पूर्ण होत नाही. आमची एकच इच्छा आहे की आमच्या भागात जो काही प्रमाणात टँकरचं प्रमाण आहे, थोड्याफार प्रमाणात असेल, तर ते टँकरचं प्रमाण सुद्धा तुम्ही बंद करावं, म्हणजे टँकर मुक्त नगर कल्याण रोड हो, हीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी खरंच सांगतो, बांधकाम विभाग असेल, पाणी पुरवठा विभाग असेल, विद्युत विभाग असेल, संपूर्ण सभागृहामध्ये जर न जर चुकीने कोणाचं मन दुखलं गेलं असेल किंवा आमच्याकडून अपशब्द गेला असेल, ते मी या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला मोठ्या भावाच्या मानाने सर्व अधिकारी काही जर वाकडं बोललो असेल तर क्षमा करतील एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
सगळ्यात प्रथम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.